मी माझ्या प्रवासात परमपवित्र तिरुपती महाक्षेत्रास आलो. माझ्या मनात केव्हाही न अनुभवलेल्या शांतीचा अनुभव आला. तिरुपती महाक्षेत्रातील पुष्करणीचे स्नान करून श्री व्यंकटेश्वराचे दर्शन घेतले. मंदिराच्या अंगणातच ध्यानस्थ झालो. ध्यानात श्री व्यंकटेश्वरांना स्त्री मूर्ती रूपात पाहिले. बाल त्रिपुरा सुंदरी या रूपात पाहिलेली मूर्ती थोड्या क्षणांतच परमेश्वराच्या रूपात बदलली आणि थोड्या वेळाने महाविष्णूच्या रूपात बदलली. ध्यानात असतानाच काही वेळाने ती मूर्ती चौदा वर्षाचे वय असलेल्या अतिसुंदर काया धारण केलेल्या बालायतीच्या रूपात प्रकट झाली. त्या बालितीची दृष्टी अमृतमय असल्याचे जाणवले. नेत्रद्वयातून हजारो मातेच्या वात्सल्यानुरागाची जणू वर्षाच होत होती. एवढ्यातच त्या बालयतीजवळ काळा रंगाचा एक कुरूप माणूस पोहोचला. तो त्या बालायतीस म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, आपण साऱ्या जगाचे नियंत्रण करणारे आहात. तुमचा भक्त असलेल्या शंकर भट्टाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट आहेत, ते मी त्याच्या अनुभवास आणीन. प्रभूंचे आज्ञेसाठी येथे उभा आहे. करुणा सागर प्रभू म्हणाले, अरे शनिश्चरा, तू कर्मकारक आहेस. जीवना कर्मफलिताचे अनुभव करून त्यांना कर्मविमुक्त करतोस. तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर. आश्रित जनांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकर भट्टाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्टकाळात सहायता करून कशी सुटका करून देतो ते तू बघ. श्रीपाद महाराज आणि शनिश्चराचे असे संभाषण झाल्यावर दोघेही माझ्या ध्यानातून निघून गेले. परंतु नंतर भगवमूर्तीचे ध्यान करणे कठीण झाले. माझ्या कष्टकाळाची सुरुवात झाली. श्रीपादांकडून माझी कष्टातून सुटका होईल याचा दृढ विश्वास होता. मी तिरुमलाहून तिरुपतीला आलो. तिरुपतीच्या रस्त्यावर मनाला वाटेल तसे चालले होतो. मन चंचल होते. एक न्हावी मला बळजबरीने थांबवून म्हणाला, तू वीस वर्षांपूर्वी घरातून पळून गेलेल्या सुब्या आहेस ना? तुझी आई बाप काळजी करीत आहेत. तुझी भार्या रजस्वला झालेली आहे. ती वयात आली आहे. तू तिच्याबरोबर संसार कर, मुलाबाळासहित सुखी रहा. तेव्हाच मी म्हणालो, अहो मी शंकर भाट नावाचा कन्नड देशात राहणारा ब्राह्मण वाटसरू आहे आणि पुण्यक्षेत्र संचार करीत येत आहे. मी दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ या नामरूपाने अवतरले आहेत असे ऐकून कुरुगर्दीला प्रयण आरंभिले आहे. गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. मी तुम्ही म्हणता तो सुब्या न्हावी नाही. परंतु माझा आवाज ऐकणारी कोणी नव्हते. तिथे पुष्कळ लोक जमा झाले होते. प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या रीतीने माझी निंदाच करीत होता. मला सुबाह या नावाच्या माणसाच्या घरी नेण्यात आले. सुब्याचे आई वडील मलाच त्यांचा मुलगा समजून अनेक प्रकारे माझी समजूत घालीत म्हणाले, यापुढे आम्हाला सोडून जाऊ नकोस. राजस्वला स्त्रीला सोडून जाणे हा महापराध आहे. यातील एक माणूस म्हणाला, सुब्या दाढी आणि मिशाने झाकला गेला आहे. याच क्षौरकर्म केल्यास पूर्वीची कळा येईल. मी सुबहया नाही असे अनेकदा सांगितले, परंतु माझे ऐकणारे कोणीच नव्हते. बळजबरीने माझे क्षौरकर्म करण्यात आले.
गुळगुळीत गुंडू केला, दाढी मिशा पण काढून टाकल्या. माझ्या काळातील पवित्र यज्ञ पवित्र सुद्धा काढून टाकले. माझ्यासाठी त्यांच्या माहितीतल्या एका बहुत वैद्याला बोलावण्यात आले. त्याने चित्रविचित्र अशा वेशभूषा केली होती. त्यांच्या भयंकर दृष्टीनेच माझ्या हृदयात कापरे भरले. मला बांधून चाकूने माझ्या डोक्यावर वार केला गेला. त्यावर लिंबाचा रस आणि विविध प्रकारचे रस ओतले गेले. मला तो त्रास सहन होत नव्हता. हा सगळा छळ झाल्यावर सुबाह्याला ब्राह्मण होताने पछाडले आहे म्हणूनच हा जानवी घालून मंत्र बरळतो असा निर्णय घेण्यात आला. तिरुपती असलेले ब्राह्मण सुद्धा स्तब्ध झाले होते. त्यावेळी या नगरात आलेला वाटस्वरूप सुबयाच आहे, त्याला एका ब्रह्मराक्षसाने बादली आहे असेच ते समजले. मला त्या गावातील मोठ्या श्रेष्ठ ब्राह्मणाकडे नेले गेले. मी कन्नड देशीय स्मार्ट ब्राह्मण आहे, भारद्वाज गोत्राचा आहे. नमक चमक मला येते, संध्या वंदन पण करतो असे माझ्या सांगण्यावर त्यांचा विश्वासच नव्हता. सुबाह्यास एका कन्नड ब्राह्मण भूताने झपाटले आहे, त्यासाठी योग्य चिकित्सा करून परत पूर्वीसारखे करावे असे त्या श्रेष्ठ ब्राह्मणांनी सांगितले. गावाने झालेल्या त्रासाने मी चक्रावून गेलो. माझे रुदन केवळ अरण्य रुदनासारखेच झाले. शुद्धीवर आलो तेव्हा माझ्यासमोर माझ्यासारखाच काळे तेज असलेला एक विकृत आकाराचा माणूस बसलेला आहे असे वाटले. तू माझ्याशी काही न बोलता माझ्यामध्ये सामावून गेला. माझ्याशी तदाकार झाला. साडेसातीच्या प्रभावाने वर्ष माझा कष्टकाळ आहे याची कल्पना मला आली.